जुन्नरमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून भाजीपाला विक्रेत्यांनी पथरोडवर व्यवसाय थाटला आहे. थेट पथरोडवरच व्यवसाय थाटल्याने रहदारीला अडथळा निर्माण होऊ शकतो. विशेष म्हणजे रस्त्याच्या कडेलाच वाहनं उभे करून ग्राहक भाजीपाला खरेदी करतात. रस्त्याने ये जा करणाऱ्या एखाद्या वाहनाचा धक्का लागून ग्राहकाचा अपघात होऊन दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. नगरपालिका, पोलीस प्रशासन याकडे डोळेझाकपणा का करतोय आणि उद्या जर एखादी दुर्घटना घडली तर याला जबाबदार नगर परिषद, पोलीस प्रशासन की सार्वजनिक बांधकाम विभाग, हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. संबंधित विभागाने या संदर्भामध्ये योग्य दखल घेणं गरजेचं आहे. Bureau report, Vighnahar Times, Junnar.